नमस्कार मित्रांनो, आपण अशा गावामध्ये उभा आहे ज्या गावामध्ये महाराष्ट्रात नव्हे किंबहुना भारतामधील सर्वात जास्त मार्केटिंग द्राक्ष आणि सर्वात शेवटी जिथं कुठंच द्राक्षे खायला मिळत नाही तिथं शेवटी द्राक्षी, गोड द्राक्षे खायला मिळते, अशा असणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील पुळूज गावामध्ये उभा आहे आणि आपल्यासोबत या गावामधील अनेक शेतकरी ग्रामस्थ आहेत आणि पावसानं काय नेमकं नुकसान झालंय, काय त्यांच्या समस्या आहेत ते आपण आता ऐकून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव पांडुरंग श्रीधर ताटे.
बरं बरं बरं.
पुळूज.
आपल्या गावामध्ये आता सध्या जे पाऊस झालाय त्याचा म्हणजे तुम्हाला किती पाऊस झालाय, काय अपेक्षा आहे, बागाचं काय नुकसान नेमकं झालंय याच्याबद्दल थोडी आम्हाला जरा माहिती, काय काय परिस्थिती एकंदरीत बागाची आणि पुढे भविष्याचं काय याच्या सगळ्या विषयावर सांगा आम्हाला.
हो. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पुळूज सर्कलमध्ये जवळजवळ 3 दिवसामध्ये 250 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे.
बरं बरं.
आणि मीडियाच्या माध्यमातून, मीडियाचं आमच्या भागाकडे खूप मोठं दुर्लक्ष आहे. आपण या ठिकाणी आलात, मी पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपल्या माध्यमातून मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब व महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे साहेबांना विनंती करतो की आमच्या पुळूज मंडलमध्ये सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये मागील आठवड्यामध्ये जवळजवळ 250 मिलीमीटर पाऊस 3 दिवसामध्ये पडला. पुळूज भागामध्ये द्राक्षाचं पीक हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आता या ठिकाणी सर्व पिकाचे पंचनामे चालू आहेत. तरी मी कृषी मंत्री साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे की या ठिकाणी द्राक्षाचे जे पंचनामे आहेत ते पंचनामे केले जात नाहीयेत आणि त्याच्यासाठी कारण दिलं जातंय की आपल्या बागा या फळासाठी छाटणी झालेल्या नाहीत. तरी कृषी मंत्री साहेबांना माझी विनंती आहे, द्राक्षाचं पीक हे वेलवर्गीय पीक आहे. या वर्षीचा पावसाळा हा 13 मे रोजी चालू झालेला आहे आणि 13 मे पासून सलग 5 महिने पाऊस पडतोय आणि द्राक्षाच्या पिकाला 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान आणि सूर्यप्रकाश हा नेहमी लागत असतो. या 5 महिन्यामध्ये सूर्यप्रकाश नसल्यामुळं द्राक्षाच्या वेलीमध्ये गर्भधारणा झालेली नाहीये. आणि दुसरी गोष्ट, सलग 5 महिने पाऊस आहे आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे या अतिवृष्टीमुळे सर्व मुळ्या कुजलेल्या आहेत आणि आम्ही जी दिलेली रासायनिक खतं होती ती खतं सगळी लिचावट होऊन धुवून गेलेली आहेत. बोदावरती घातलेला लाखो रुपयाचा गावखत, तो गावखत सुद्धा मातीसहित धुवून गेलेला आहे आणि जी आम्ही पेस्टिसाइड बागेवरती फवारलेली होती त्याचा कोणताही चांगला परिणाम बागेवरती झालेला नाही. आणि एवढ्या मोठ्या संकटामध्ये शेतकरी या पावसाच्या वातावरणामुळे द्राक्ष बागेमध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, डावणी रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि बागेच्या छाटणीच्या शेवटच्या दिवसापर्यंत वेलीवरती पान असणं आवश्यक आहे. परंतु या करपा रोगाच्या प्रादुर्भावामुळं आमच्याकडं काडीमध्ये स्टोरेज तर झालेलंच नाही, पण एकाही शेतकऱ्याच्या काडीवरती पान शिल्लक राहिलेलं नाही. तरी मी सर्व सरकार मायबापला विनंती करतो की अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये हा द्राक्ष बागात शेतकरी हतबल झालेला आहे आणि या ठिकाणी दुसरी परिस्थिती तो आपले तलाठी कार्यालय असेल, मंडल कार्यालय असेल, या ठिकाणी तो हेलपाटे मारतोय आणि तो निराश होतोय. माझी सरकार मायबापला विनंती आहे की निश्चितपणानं आपण पंचनामे करत असताना हा दुजाभाव करू नये. सगळ्यात मोठं नुकसान हे द्राक्ष बागायतदारांचं झालेलं आहे, तर आपण द्राक्ष बागायतदाराचे पंचनामे करावेत. कारण मागील 5 वर्षापासून 2019 पासून कोरोना आल्यापासून द्राक्ष बागायतदार अतिशय संकटामध्ये आहे आणि संकटामध्ये असणारा द्राक्ष बागायतदार यावर्षी पिचून गेलेला आहे. आणि यावर्षी आम्हाला जे नियम अटी सांगितलेले आहेत की आपली बाग फळधारणा किंवा फळावरती नाहीये, तर मी एक द्राक्ष बागायतदार म्हणून मागील 20 वर्षाचा माझा अनुभव सांगतो की अशी 5 वर्षे जर पावसाची परिस्थिती राहिली तर निश्चितपणानं कुणाच्याही द्राक्ष बागेला घड निघणार नाहीत आणि जरी निघाले तर ती निघालेले घड पोचणार नाही, तशी परिस्थिती या ठिकाणी नाहीये. आणि म्हणून मी कृषी मंत्री साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतोय की आमच्याकडे 250 मिलीमीटर पाऊस 3 दिवसामध्ये पडलेला आहे, तर आपण कृषी खात्याला निश्चितपणानं सूचना कराव्यात. आणि आमची अर्थ हाक आहे की आमचे संसार कोलमडून पडलेले आहेत, आम्हाला पाणी गोड लागत नाहीये. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या दोघांनाही विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आमच्या या विनंतीचा आपण सन्मानपूर्वक या ठिकाणी पंचनामे करायला सांगावेत आणि निश्चितपणानं आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहावं अशी आपल्याला विनंती करतो.
खरं तर आता आपण द्राक्षाच्या समस्या आणि महत्वाचं आपल्याला आता आपल्याकडे बरेच लोक येऊन गेलेले आहेत आणि एकंदरीत फळावर नाही हे सगळ्यात मोठे सांगत असताना मला म्हणायचं आहे की फळावर नाही, पण आता ज्या बागेमधून जे येणार आहेत ते एकंदरीत काडीमध्ये घडच आहेत, ते घड निघतील का नाही?
नाही नाही, घट निघणारच नाहीत. याचं कारण असं आहे की जरी आता त्यांनी सांगितलं की आम्ही NRCच्या माध्यमातून तुमच्या काडीची तपासणी करू, पण याचं जे या वेलीचं जे शास्त्रीय कारण जर बघितलं तर NRC सुद्धा तुम्हाला सांगेल की द्राक्षाच्या काडीमध्ये घडाची निर्मिती जरी झालेली असेल तर ते घड कमकुवत असतात. ज्या पद्धतीनं आपण आमच्या माई माऊलीची एखाद्याची डिलिव्हरी होत नसेल तर आपण सिझेरियन करतो, परंतु झाडाची मुळं ज्या वेळेला चोकअप होतात, झाडाची पांढरी मूळ ज्या वेळेला चालत नसते त्यावेळेला निश्चितपणानं त्या झाडाचा घड बाहेर पडण्यासाठी जी नैसर्गिक क्रिया आहे ती झाडाकडे ताकद नाहीये. आणि द्राक्ष वेलीचं दुसरं एक शास्त्र असं आहे की ज्या वेळेला आपण छाटणी करतो तर पहिला 35 ते 40 दिवसाचा कार्यकाळ असा असतो की वलांड्यामध्ये झालेलं जे स्टोरेज असतं त्या स्टोरेजवरती तो घड पोसत असतो आणि त्यानंतर ज्या वेळेला वेलीला 6-7 पानं येतात त्यावेळेला सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून अन्न तयार केलं जातं आणि तो घड पोसला जातो. परंतु आत्ताची जी परिस्थिती आहे ती आमच्या बेडवरची सगळी मुळं कुजलेली आहेत. म्हणून मी कृषी मंत्री साहेबांना विनंती करतो, आपण शास्त्रज्ञांना विचारून निर्णय घ्यावा की निश्चितपणानं उद्या येणारे घड एखाद्याच्या बागेला जर घड लागले तर ते पोसूच शकत नाहीत, कारण तो आमचा प्रॅक्टिकल अनुभव आहे. त्याच्यासाठी मूळ चालू असणं गरजेचं आहे. आणि आमच्या शेतामध्ये साहेब आता सध्या शेवाळ लागलेला आहे. अशा दोन्ही संकटाच्या परिस्थितीमध्ये शेतकरी आहे, तर आम्हाला न्याय द्यावा आणि निश्चितपणानं आमच्या शेतकऱ्याचे पंचनामे करावेत.
आता बागेत काय परिस्थिती आहे? कधी पाणी आहे का तुमच्या आता बागेत रानातल्या स्वतः?
आता सध्या बेडमध्ये नाही, रानामध्ये गुडघे एवढं पाणी आहे बागेमध्ये.
बर बर.
टाकलेलं खत, गावखत असेल, आपण भरलेला डोस असेल तर ती काहीही नाही समजा धुवून गेलेला आहे.
दोन गेले.
त्यामुळं मुळं उघडे झालेत आता सध्या द्राक्ष बागेत एवढा मोठा पाऊस पडलेला आहे.
बर, आता छटायचे म्हणलं, आता तुमच्या इकडली जी नदी पट्ट्या रानं येतात त्या रानामध्ये ट्रॅक्टर किंवा छटणी काय जात आहे असं काय जाऊ शकतंय का?
काय चालू
त्या माणसालाच जाता येत नाही तर ट्रॅक्टर कुठला जातो.
म्हणजे एवढी भयान अवस्था झाली.
बाहेर
भयान अवस्था आहे आता सध्या.
बर, आणि ते पाणी बागेमध्ये थांबलेलं तसंच आहे का काय बागेत एकंदरीत?
तस
पाजरच लागला ना, कितीतरी काढलं पाणी तर पाजरच आहे ना, रोज पाऊसच आहे.
बर बर.
तास दोन तास मुळ्या बिळ्या काय नाही, काळ्या पडलेल्या आहेत समजा, नाचून गेलेलेच पूर्ण.
मग मुळ्यांना नासून जाणार. बर, म्हणजे तुमच्या कारकिर्दीत एवढा पाऊस असता, तुम्ही सांगताय की 250 मिलीमीटर पाऊस पडलाय, एवढ्या पावसावर राहू शकतंय का काय धानं पिकं काय?
काय
कोणतीही पिकं राहू शकणार नाहीत.
हम्म.
आता हा हे मोठे ऊस तोडायला आलेले ऊस सुद्धा कोंडमाडून त्याच्या मुळ्या पूर्ण लूज झाल्यात
मुळ्या फुटले त्याला.
बर
आणि खाली मुळ्या फुटायला त्याला आणि त्याचे डोळे फुटायले त्या ऊसाचे सुद्धा.
बर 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 बर.
एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे.
खरं तर ही फार महत्वाचा विषय आहे बरं का. गांभीर्यानं सरकारनं सुद्धा या भागाकडे लक्ष देणं का गरजेचं आहे, कारण हे द्राक्षीचा जर जे हब म्हणून ओळखलं जातं, म्हणजे सगळ्यात जर द्राक्षी कुठं पिकत असेल तर या पट्टा आहे द्राक्षीचा एकंदरीत. हे पुळूज जे पुळूज आहे मार्केटिंग द्राक्षातलं एक टॉपचं नाव आहे, आणि हे मार्केटिंगची द्राक्षी जर संपली तर या लोक कधीच हा भाग मागं कायमचा पडून जाईल. आणि द्राक्ष पिकवणारे जे क्वालिटीची द्राक्षे जी मिळणार होती, जे बाहेर या गावामधून अनेक शेतकरी आहेत, म्हणजे शमीर ताटे असतील, होनमने असतील, अजून बरेच तुम्ही ताटे कंपनी, बाबर कंपनी, जाधव अशी बऱ्याच लोकांनी बाहेर देशामध्ये एक्सपोर्ट केलेली लोक आहेत. मग मला काय म्हणायचं आहे, जर हा फटका जर बसला तर मला अजून एक पुढे याचा पुढं प्रश्न विचारायचा आहे. आज तुम्ही आज शेतकरी म्हणून पुढे येत आहे, आपला द्राक्ष संघ आहे, महाराष्ट्र द्राक्ष संघ, त्यांच्याकडे तुम्ही काय संचालक असतील, अध्यक्ष असतील, त्यांच्याकडे काय मागणी केली आहे का नाही?
हो हो केले. परवाच सोलापूर द्राक्ष बागायतदार संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत भैया देशमुख यांना मी व्यक्तिशः भेटून आणि त्यांना पहिल्यांदा फोनवरून संपर्क साधला, त्यांना व्यक्तिशः भेटलो. त्यांनी सुद्धा जयकुमार गोरे साहेबांच्याकडं आमच्या विनंतीनुसार त्यांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून मला गोरे साहेबांना, कृषी मंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना, एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करायची आहे की आज आम्ही एवढं कोलमडून गेलोय, द्राक्ष पिकाला साहेब 3 लाख रुपयाचा खर्च येतो आणि आज आमची परिस्थिती अशी झालेली आहे की आमच्या गावाला नव्हे तर आमच्या भागातील सर्व द्राक्ष बागायतदारांना आम्ही उत्पादन खर्च जो करतोय तोच 5 वर्ष झालं निघत नाही. आमची सगळे बँक खात्यामध्ये ब्लॅकलिस्टमध्ये आम्हाला कर्ज प्रकरणं आहेत. आम्हाला कर्ज एका बाजूने कर्ज मिळत नाही, दुसऱ्या बाजूने हे निसर्गाचं संकट आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की एका बाजूने निसर्ग आमच्यावरती कोपलेला आहे, तर आता जसं जाधव साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं द्राक्षाचे आणि ऊसाचे, ऊसाचं सुद्धा ह्या वर्षी ज्याचे मोठे ऊस आहेत त्यांच्यासाठी सुद्धा विनंती करतोय की आमच्या ऊसाला ज्या शेतकऱ्यांचे ऊस आहेत त्यांना सुद्धा आता डोळे फुटलेले आहेत, त्यांचं सुद्धा 10-15 टनानं उत्पादन कमी होणार आहे. तर ऊसाचे असतील, द्राक्षाचे असतील, सरसकट पंचनामे करावेत, याच्यामध्ये दुजाभाव करू नये. कारण शेतकऱ्याची अवस्था खूप बिकट झालेली आहे की आमची मुलं शिक्षणाला आहेत, त्यांचा आम्ही 10 रुपयाची एक वही आणायला सुद्धा आता सध्या आम्ही हातबल झालेलो आहोत, त्यांची शिक्षणाची फी भरायला सुद्धा आम्ही हातबल झालेलो आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला शासनाचा दुजाभाव दिसतोय की एका बाजूला त्यांनी सांगितलंय की काही खरीप पिकं असतील, मग त्याच्यामध्ये मका असेल, कांदा असेल, छोटी तूर असेल, या पिकाचे पंचनामे केले जात आहेत. आणि एक शेतकरी लाखो रुपयाची GST औषधाच्या माध्यमातून, मग ती इस्रायल खतं असतील किंवा आमच्याकडे पेस्टिसाइड असतील, त्याच्यावरती 18-18%, 28-28% आम्ही GST शासनाला भरतोय आणि एक दुजाभाव केला जातोय की आज या ठिकाणी त्या शेतकऱ्याचे पंचनामे केले जात नाहीयेत. तरी गांभीर्यानं आमचा या ठिकाणी विचार करावा आणि हा जर द्राक्ष बागायतदार शेतकरी कोलमाडला, ऊस बागायतदार शेतकरी कोलमाडला तर निश्चितपणानं आपली घडी विस्कटेल. आणि 6 वर्षापासून आर्थिक संकटामध्ये असणारा शेतकरी आहे. त्याच्याबरोबर साहेब आपल्या मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सरकारला विनंती करायची आहे की आपण नुसतं पंचनामे करून सुद्धा भागणार नाही, तर उद्याची आमची जी पुढची आहे, पुढचं वर्ष जर बाग जगवायची म्हटलं, ह्या वर्षी तर फळ लागणारच नाही, पण पुढची बाग जगवण्यासाठी सुद्धा लाखो रुपयाचा खर्च आहे, त्याच्यासाठी सुद्धा शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी करणं गरजेचं आहे आणि पुन्हा एकदा नव्यानं कर्ज देऊन हा शेतकरी उभा करणं गरजेचं आहे. कारण भारतीय संस्कृती किंवा हा भारत कृषीप्रधान देश आहे आणि हा शेतकरी उभा राहावा असं वाटत असेल तर त्याला अर्थसहाय्य करावं लागेल.
आता खरं तर आता म्हणजे पिकं एकंदरीत बघत असताना फक्त एकमेव पीक राहिलं बाजूला, शासनानं द्राक्षीलाच बाजूला काढलं आणि बऱ्यापैकी पिकं ज्या पिकाला खर्च नाही ती पिकच घेतलीत.
हो,
मग तुमचं वैयक्तिक मत काय आहे द्राक्ष बागायतदार म्हणून काय सांगचाल
फुल काय आहे की बाबा लहान लहान पिकांचं पंचनामा केलेत त्यांचे खर्च कमी आहेत.
ज्याला खर्चच नाही? हा हा.
द्राक्षीचं कसं आहे, सिजनेबल पीक आहे ते, वर्षाला पीक येतं आणि त्याचे जे एप्रिल छाटणी असते तो त्यापासून साधारण पीक येईपर्यंत एकरी 3 लाख रुपये खर्च येतो द्राक्ष बागायतदाराला. आतापर्यंत प्रत्येक द्राक्ष बागायतदाराचा हाफ सीझनमध्ये 1.5 लाख 1.75 लाख रुपये खर्च झालेला आहे आणि तो खर्च आता सध्या वायपट गेलेला आहे. अतिवृष्टी, एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की बागेमध्ये मोकळंही चालत जाता येत नाही, बेड खचून गेलेत, मुळ्या काळ्या पडलेत, बुरशी चालली आहे आणि जे बागाचे वलांडे आहेत त्याला मुळ्या फुटलेत, वरून मुळ्या फुटलेत आणि पावसामुळं करपा रोग हा भयान झालेला आहे, पसऱ्या दावण्या आलेला आहे.
मुळे फुटले,
त्यामुळं बागेच्या काडीवर एकही पान राहिलेलं नाही, काडी पिकलेली नाही, काडी हिरवीगार आहे. त्यामुळं एवढ्या ह्या ढगाळ वातावरणामुळं किंवा अतिवृष्टीमुळं काडी न पिकल्यामुळं हिरवीच राहिलेली आहे आणि त्यात घड निघतील अशी शंका आहे आम्हाला आणि ते घड निघले तर ते पोचले जाणार नाहीत. त्यामुळं सरकारनं मायबापाने आम्हाला द्राक्ष बागेचे पंचनामे करून द्यावेत हीच विनंती आहे.
खरं तर आपण द्राक्ष बागायतदारांची माहिती घेत असताना खरंच खूप भयान गोष्ट आहे की या ठिकाणी द्राक्ष बागायतदार संपलाच जाईल, त्याचबरोबर असणारे यांचे जे आज भव्य अवाढव्य खर्च जे केला जातो तो सगळ्यात जास्त द्राक्ष बागायतदार करतात आणि त्याच लोकांचा गट टाळला जातो.
हो.
एकंदरीत मला काय वाटतं, जर ही लोक संपली तर निश्चित फार
त्याच्यावर दुसरी एक चेन आहे अजून.
मोठ्या म्हणजे बदल होईल जाईल की आर्थिक जी प्रगती असते ती फार मोठा गॅप पडेल आणि गावं अनेक गावं मागं पडतील आणि अनेक लोकांचं प्रपंच उद्ध्वस्त होतील. आणि हे उद्ध्वस्त करायचे नसतील तर आपल्याला प्राधान्यानं द्राक्ष बागायतदाराची आपल्याला दखल घेणं गरजेचं आहे. आणि हे द्राक्ष बागायतदार जे आहेत खरंच आज म्हणजे त्यांची बिकट परिस्थिती आहे आणि यापुढेही जाऊन आपल्याला अजून द्राक्ष बागायतदाराचं म्हणजे एकंदरीत शासनाला GST पासून खताच्या सगळ्या भरायच्या आणि त्याच लोकांना टाळणं हे शेतकऱ्यांच्या बोलक्या प्रतिक्रियात निश्चित गांभीर्यानं कुठंतरी दखल घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी सांगितलं की द्राक्ष संघाच्या माध्यमातून सुद्धा सरकारवर त्यांनी आज मग त्यांचे जे म्हणजे त्यांच्या ज्या व्यथा आहेत ते मांडण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यानंतर सुद्धा अजून काय तुमचं मत असं सांगा.
दुसरं एक मत असं आहे की ही जी द्राक्ष बागायतदाराची चेन आहे, समजा पुळूज गावामध्ये 1500 एकर द्राक्ष बाग आहे, तर पुळूज परिसरातील जवळजवळ या द्राक्ष बागेमध्ये 2000 कामगार एका पुळूज गावामध्ये लागतो. आणि हे जी चेन आहे, सरकार मायबापाने ही सुद्धा गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की हा कामगार हा रोजगार जर जगवायचा असेल तर प्रतिरोज 800 ते 900 रुपयाची मजुरी त्या लेबरला मिळते. जर द्राक्ष बागायतदार कोलमडला, या पट्ट्यामध्ये कासेगाव असेल, पुळूज असेल, या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्षाच्या बागा आहेत आणि त्यामुळे हजारो हातांना काम मिळालेले आहेत. जर द्राक्ष बागायतदार पिचला आणि द्राक्ष बागेपासून जर तो बाजूला गेला तर हजारो हात या ठिकाणी कामापासून वंचित राहणार आहेत. म्हणून या सर्वाचे कुटुंब आणि त्यांचे जी चूल आहे ती चूल पेटती राहण्यासाठी सरकार मायबापानं द्राक्ष बागायतदाराला जगवणं गरजेचं आहे. द्राक्ष बागायतदाराच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबींचा विचार करून ताबडतोब कृषी मंत्री साहेबांनी कृषी विभागाला आदेश द्यावेत आणि पंचनामे सुरू करावेत.
धन्यवाद. आपण ह्या एकंदरीत द्राक्ष बागायतदारांच्या व्यथा आणि कथा ऐकून खरं तर मन प्रत्येकाचं हेलावून जाणाऱ्या विदारक परिस्थिती आहे. आणि खरं तर जे कोणी वरून जे पंचनामा झाडं पिकवणार आहेत म्हणजे करतात, खरं तर प्रॅक्टिकली ज्यावेळेस तुम्ही बागत जाचाल त्याच वेळेस तिथली परिस्थिती कळणार आहे. म्हणजे वरून पंख्याखाली बसून शेतकऱ्याचं कधीच धोरण ठरवलं जाऊ नका. शेतकऱ्याच्या बांधावर जावा. ज्या शेतकऱ्यांनी आयुष्यभर ती द्राक्षाची काडी तयार करण्यासाठी वर्ष वर्ष वाट बघतात, ती पावसानं त्यांच्या हातातोंडाला आलेला घास म्हणजे तुमच्या मदतीनं त्यांचा काय पूर्ण निघणार नाही तुटपुंजा, पण ती कुठं तर उभा राहण्यासाठी, पुढल्या औषधाचा खर्च निघण्यासाठी किंवा सावकाराच्या जाचातून मुक्तता होण्यासाठी त्या शेतकरी वर्गाला खरं तर मदत करणं गरजेचं आहे. आणि ती मदत व्हावी आपल्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून हा सरकारपर्यंत हा संदेश आहे. ही व्यथा आणि कथा याची दखल घेऊन तत्काळ द्राक्षाचे पंचनामे सुरू करावेत, मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे. Thank you, धन्यवाद.